Thank <laughs> you. don't

सुंदर झालं तरी काम चालू नाही झालं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांना कोणी लागतात करा कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा म्हणजे त्या सत्तेचा गैरवापर करा सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला माझ्या राजकीय कार्यक्रमात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळे पाहिजे एवढा व्यक्तिगत त्रास देणार मी माझ्या आयुष्यात आता तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या लढवता नेमके काय आव्हान आहे तुमच्या समोर आता आव्हानं काय असणार या माय डी चारच्या वेळा जर बेरोजगारी कमी करेल त्या सुद्धा या माहितीसाठी झाल्या पाहिजे प्रत्येक तालुक्यात या माहिती झाली झाली पाहिजे सकाळी सारखा प्रलंबित प्रश्न तो प्रश्न सुटला पाहिजे तो प्रश्न सुद्धा आमच्या गावंत पाण्याचा प्रश्न सुरला पाहिजे आता शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा प्रश्न सुटला पाहिजे आमच्या नगरमानमार्ग रस्ता शिर्डी देवस्थान येत्या त्या देशातील एक दंपती देवस्थान तिथं जाण्याच्या रस्त्याची काय आवश्यक आहे तुम्ही केलं काय चार दिवस कलेक्टर च दार बसलं कलेक्टर मला भेटायला सुद्धा नाही आला तर ही आमदाराची अशी अवस्था तुम्ही जर सुद्धा त्याच्यामुळे गैर वापर झाला तर मनमाड रास्ता नाही त्याला साधं सोपं जर त्यांनी सांगितलं आमचे तिथे चांगले लोक सांगायला त्यांच्या आजोबांनी आमच्या तालुक्यात आलं की भाषण करायचे पाणी परिषद घ्यायचे भुईदांडाने पाणी आणू हे तुम्ही आज पण सांगितलं सात वर्षापूर्वी तुम्ही सांगत आहात औद्योगिक कारणाबाबत बोलता आमच्या आजोबांचा आजोबांचा का पंजोबांचा महाराष्ट्रात पहिला सहकारी साखरकार करी साखरदार खात्या शेतकऱ्यांची कड काय केलं अजित पवार यांनी अजित पवारांनी देखील सांगितलं की विल्लेख न स्थानिक राजकारणामुळे वैतागलेले आहे आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या बैठक करून तुम्हाला समजवण्यात देखील आलो मात्र आज राजीनामा देण्याची अशी गरज का आली

राजीनामा दिला आहे आणखी आता पण महायुतीमध्ये कुठेतरी दृष्टी चालू आहे आज तुम्ही राजीनामा दिला आहे आणखी कोणी आपल्या वाटेवर आहेत आपल्या कोणी संपर्क असतो एका नॅशनल लेवल चे जय जय पाटील यांनी वक्तव्य केलं होतं की निलेश लंके यांनी बांध फोडलेला आहे त्यानंतर स्पीडचे जे मान्य मागणी तुम्ही तासीफ़ पांडे तासीफ़ पंकज तासीफ़ पंकज दीयू बिगड़ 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 तासीफ� why are they good

आता ही जी लढाई होणार आहे धनशक्तीविरुद्ध तुम्ही मगाशी बोलले ते मोठा समोर घडणारा माणूस आहे ती लढाई कशी होणार आहे ক্লালে <laughs> ক্লেলে आम्ही दादांच मान्य केलं पाहिजे कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासाठी आमदार किती राज्यासाठी आदरणीय दादांच नेतृत्व आमच्या आमदार किती बरवायचं जर साधन आम्हाला ते वाटायचं दादांसारखं राजकारण या राज्यात घेतलं पाहिजे आम्ही दादा बरवायचो ज्या बाजू आहे ज्या माणसा देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आहेत हे अशा माणसाला यावयामध्ये हे पूर्ण सर होते तेव्हाही पाहिलं तेव्हा माणूस पाहिला समोर पवार साहेबांना या वयात आणखी खरे मला काय वाटतं मला साहेबांना या वयात त्यामुळं मी या साहेबांना या माझ्या

लोकसभेच्या निवडणुकीत लढवत काय आव्हान आहेत त्या समोर आता आव्हान काय असणार माझी निवडणूक लढवणार

Jangan lupa like, share dan

Sampulai cerita saya. Sebila sampulai cerita kita semua

दुसपूर चालू आहे आज तुम्ही राजीनामा देत आहे आणखी कुणी आपल्या वाटेवर आहेत आपल्याकडे संपर्क वक्तव्य केलं होतं की निलेश लंके यांनी बाध फोडलेला आहे त्यानंतर जे बाकी आले अजून किती लोक आहेत